आमची चूक झाली पण ती सुधारण्याची संधी आली आहे. आता असा तसा बदला घेणार नाही, यांना असं पाडणार की पुन्हा उभे राहता कामा नये, अशा शब्दात शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना पराभूत करण्याचा विडा उचलला आहे. शेकापतर्फे मुरुड येथे निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. सुनील तटकरे यांनी आपला जो अपमान केलाय त्याचा बदला घेण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे. सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर झाल्याने आपण खुश असल्याचं जयंत पाटील म्हणाले आहेत. कोकण शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत सर्वांनी आम्हाला फसवले हे सांगताना त्यांनी सुनील तटकरे यांचा उल्लेख अजित पवारांची दुसरी बायको असा केला आहे. हिंदू बोर्डिंग मैदानात झालेल्या या मेळाव्याआधी मुरुड शहरातून मोठी रॅली काढण्यात आली. या निमित्ताने मोठे शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, आमदार सुनील भुसार, माजी आमदार पंडित पाटील, शेकाप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष चित्रलेखा पाटील आदींसह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आम्ही केली चूक, पण ते चूक दुरुस्त करू शकतो ना आपण, अशी नाही दुरुस्त करणार. मी काल खुश होतो, काल मी बघितलं उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाल्यावर मी एकदम खुश झालो. मला बदला असा कसा घ्यायचा नाही, पुन्हा चिरडून टाकून पुन्हा कधी हे उभे राहिले पाहिजे ही भूमिका करायची आपल्याला. कोणी शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोणीही झोपायचं नाहीये. बदला असा नाही घ्यायचा, परत त्याला उठूनच काढायचं नाही, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी ज्या पद्धतीची वागणूक आणि ज्या पद्धतीचा आपला अपमान झालेला आहे त्या अपमानाचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. आणि म्हणून बाळाराम पाटलासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एकमेव राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा माणूस भुसार आहे. सर्वांनी फसवलं. आमची मतं होती ना, आमची पाच हजार मतं होती, आम्ही अकरा हजारापर्यंत गेलो. बाळाराम पाटलांनी चांगलं काम केलं म्हणून प्रत्येक शाळेमध्ये गेले आणि केलं, पण बंधूंनी पुन्हा फसवलं. मी बाळाराम साहेब नको उभा राहू, आपल्याला विधानसभेला राहत उभा, तिथे नको राहू. ऐकलं ना तर विश्वास. नुसती एक तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे काय? दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे, ती मान्य.